तालुक्यातील लाखेवाडा गावात आदिवासी बांधवांची पाण्यासाठी भटकंती सुरू असून या ठिकाणी पाणीपुरवठा योजना तीन वर्षांपासून सध्या बंद असल्यामुळे गावातील नागरिकांना व महिलांना पाण्यासाठी इतरत्र भटकंती करावी लागत आहे. गावाच्या शेजारी तीन हँडपंप असून सुद्धा ते गावापासून दूर असल्यामुळे एकदम सकाळी किंवा संध्याकाळी या ठिकाणी पाणी भरणे कठीण होते, कारण या ठिकाणी जाता येताना जंगली जनावरांची भीती असते. त्यामुळे गावातील नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. लाखेवाडा हे गाव chikhaldara शहरापासून एकशे दहा किलोमीटर अंतरावर घनदाट जंगलात वसलेले असून या लाखेवाडा गावातील नागरिकांना पाण्यासह अनेक समस्यांचा सामना नेहमी करावा लागतो. तरी शासनाने या गावातील नागरिकांना पिण्याचे शुद्ध पाणी द्यावे व गावातील बंद असलेली पाण्याची टाकी व पाणीपुरवठा योजना चालू कराव्या इतकेच मागणी या लाखेवाडा गावकऱ्यांची असून शासनाने तातडीने या पाणीपुरवठा योजना चालू कराव्या अशी मागणी होत आहे, जेणेकरून दूषित पाणी पिल्याने रोगाची भीती निर्माण होणार नाही व गावातील नागरिकांचे आरोग्य चांगले राहील. तरी संबंधित विभागाने ग्रामपंचायत प्रशासनाने पाणीपुरवठा तात्काळ चालू करावा अशी मागणी आदिवासी बांधवांची आहे. इत्यादी महिलांनी बोलताना सांगितले की तीन सालांपासून आमची वॉटर सप्लाय बंद आहे आणि एक बोर आहे तो पण बंद आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.